आता हे mutton जवळ हळदी मिठाच्या पाण्यात शिजतंय तवर अख्खं शिजवून म्हणलं तरी घ्यायचं. पाण्याची गरज लागली तरच पाणी वतायचं, नुसतं तेलातच शिजवायचं.
नाही तर तेलातच शिजवायचा.
लागली गरज तर वतायचं थोडं.
नो हे आपलं हळदी मिठाचं mutton आता सगळं परतून झाले, कांदा बिंदा सगळं mutton बी परतून झाले. आता ह्याला मस्तपैकी आता परात ठेवून शिजवायचे. तर असं आपलं आता mutton वाफालतंय मस्तपैकी. तर मित्रांनो आपलं mutton शिजलंय का बघायचे.
हे काय शिजलं, हे काय शिजलंय तुटतंय.
शिजले काय तुटतंय म्हणजे शिजले मित्रांनो, mutton आता शिजले. मित्रांनो ही आपली वाड्यावरची स्पेशल गावरान बकऱ्याची mutton thali. तर मित्रांनो ही आपली बाजरीची भाकर आहे. या ठिकाणी आपला धनगर वाड्यावरती बनवलेला धनगरी रस्सा, हे आपलं मस्तपैकी mutton आहे. आणि ही आळणी mutton बिटन याची वाटी भरली.
झालं आता सगळं तयार झालं. आता हे देवाला नैवेद्य दाखवायचा.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपल्या वाड्यावरती आप्पा आल्यात आहे. आप्पा आल्यात म्हणजे आप्पा आपलं गावाला असतात, आजच आल्यात आहे. तर आज काहीतरी वाड्यावरती खास आहे मित्रांनो. खास म्हणजे आपल्या वाड्यावरती जत्रा आहे मित्रांनो. पहिली आपली बिरोबा देवाची जत्रा झाली, पाठीमागचा आपला व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, ती आपली बिरोबा देवाची जत्रा होती. आणि आज आपली नायकोबा देवाची जत्रा आहे. आता तुम्ही म्हणता हा काय व्हिडिओ व्हायरल होतोय म्हणून काय सारख्याच जत्रा करतोय का, तर नाही मित्रांनो, आपल्या वर्षात दरवेळेस दरवर्षी दोन जत्रा असतातच. पाठीमागं झाली ती बिरोबा देवाची झाली, ही नायकोबा देवाची. पाठीमागच्या जत्रेला काय आपलं आप्पा आलं नव्हतं, त्यामुळे आप्पांना काय व्हिडिओमध्ये घेता नाही आलं. पण आता आपलं आप्पासुद्धा आलेलं आहे जत्रेला आणि आपल्या आप्पांनासुद्धा आपण आज व्हिडिओमध्ये घेणार आहे. म्हणजे आत्तापासूनच घेणार आहे मित्रांनो. आता म्हणजे आप्पा मेंढराकच आले ते, मी सुद्धा मेंढराकच आहे. जत्रा आपली संध्याकाळची आहे, पण आता पोळ्या बिळ्या बनवणार आहे. जर वेळ गावला तर ते सुद्धा वातावरण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून इथून पुढचं संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहिजे. चला तर मग. तर मित्रांनो आपला आप्पा असतात गावालाच, तर आज जत्रा आहे म्हणून आले आप्पा. आप्पा कुठल्या गावाला असता तुम्ही?
आम्ही तिकडे गावाला असतो तामनवाडीला.
तामणवाडीलाच असता. तर आज कस काय येणं केलं?
हा, जत्रा करता आलो आज.
आज जत्रा आहे ना वाड्याव?
हा, जत्रा आहे म्हणून आलो या.
हा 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 हा. तर आप्पा तुम्ही एसटीने आला का गाडीव?
एसटीने आलो, एसटीने.
एसटीने. तर आज आपल्या आप्पांचं एक चांगलं काम झालं मित्रांनो. आप्पांचं वय जास्त असल्यामुळं आप्पांना फ्रीमध्ये यायला गावलं.
हा, अगदी फ्रीमध्ये, रुपया नाही दिला, फ्रीमध्ये आलो यानं.
फ्रीमध्ये यायला गावलं ना? हा, आधार कार्ड दाखवून ना.
आधार कार्ड दाखवून फ्रीमध्ये आलोय.
आणि आपला आप्पा गावालाच असतात देवापाशी, आपल्या घरी मस्तपैकी.
हा,
मेंढरा बिंढरा का नाही ना आता?
नाही मेंढरा मेंढरा का नाही, आपलं तिथंच राहतो देवापाशी.
हा, आज जत्रा आहे म्हणून आले ते आप्पा.
जत्रा आहे म्हणून आलो या.
हम्म, आज संध्याकाळी जत्रा बनवायची. कुठल्या देवाची जत्रा आहे आप्पा?
हा हा, आज नायकोबा देवाची जत्रा आहे, नायकोबा.
आणि कुठं असतो देव? आपल्याला देवाची माहिती द्यावायची.
हा, त्या लोणी बाप करला असतो, लोणी बाप करला नायकोबा देव.
हा, नायकोबा देव. तर दरवर्षी आपली जत्रा असते ना?
दरवर्षी जत्रा असते.
हा हा तर दरवर्षीप्रमाणे यंदा हे जत्रा आहे. आप्पा बी आल्या ते मित्रांनो.
हाय आहे. हा.
मित्रांनो जत्रेला आपलं काका बी आल्या ते. तर काका कुठं असतो वाडा?
आळंदीला.
काकांचा वाडा आळंदीला असतो. तर आहे का मेंढराला चराय पाणी?
नाही बाबा, आता ओलांगलं सारं, काहीच नाही राहिलं.
काय नाही राहिलं होई आता, नाही चरायला राहिलं मित्रांनो.
हम्म.
तर काका बी आले ते.
निघाला वाडा आता पड्यालचा सैन्य कवट्याला.
हा तर आता क- कुठल्या देवाची जत्रा आहे?
नायकोबाची.
नायकोबा देवाची जत्रा आहे का? आता कुठं निघालाय वाडा?
आता की सैन्य कवठा.
सैन कवठ.
हा.
तर आपल्या काकांचा वाडा आळंदीला असतो. तर मित्रांनो आळंदीला नाही चारा राहिला, त्यामुळं आता तिकडं पाणी बी नाही राहिलं काका म्हणते ते.
पाणी बी नाही राहिलं.
तर काकांचा आता वाडा जाणार आहे फिरायला, तर त्यांचा आळंदीला असतोय वाडा बरं का. मित्रांनो ह्या आपल्याला मेंढरांना पाणी पाजायचा कागद आहे. तर हा कागद ठोकला या वावरात, म्हणजे आपल्या मेंढरांना आता उन्हाळा दिवस लागले ते पाण्याची भरपूर टंचाई आहे, पाऊस नसल्यामुळं पाणीसुद्धा नाही. आणि त्याकरताच मग ज्यांच्या वावरात बसलोय ना आम्ही त्यांनाच म्हणलं जरा आपल्या बकऱ्यांना पाणी द्या. तर त्यांनीसुद्धा म्हणले पाणी देतो पण असा कागद ठोका. तर मित्रांनो हा आपला कागद ठोकलेला आहे आणि दुपारी मेंढरांना पाणी पाजल्यामुळं कागदातलं पाणी बरंच संपले. आता पुन्हा संध्याकाळी आपली मेंढरं आली, म्हणजे आत्ता आपण मेंढरापासूनच आले, पण संध्याकाळी मेंढरं आली की मेंढरांना पुन्हा पाणी पाजायचे. तर आपल्या दादांनी सांगितले कागद भरून ठेव. तर आता कागद भरायचे आपल्याला. आपला पाईप बीप जोडून पाणी केलेलं आहे चालू आपलं. तर या ठिकाणी आता पाणी येईल. तर असं का याला मध्ये असं तिखटनं केलं आहे. तर मित्रांनो पाईपावर खाली भरपूर ताण येऊन पाईप बीप मोडू शकतो आणि इकडं कागदावर ताण येऊन कागद पडू शकतो. त्याकरता आपलं तो का तिकडून पाणी येते, त्या कॉक तिथं कॉक चालू केला आहे, तिकडून पाणी येते. आणि इथं मध्ये तिकडनं लावले कारण का ते पाईप बीप मोडू नये पडू नये त्याकरता. आणि या ठिकाणी आता पाणी येईल. तर फायनली पाणी आलेले आहे. हे बघा पाणी आलेले आहे. आता आपला कागद भरायचा फुल, म्हणजे संध्याकाळी मेंढरं पाणी पितील. तर मित्रांनो आता आपल्या जत्रेची तयारी चालली आहे या ठिकाणी. आणि आपलं घोंगडीव नायकोबा देव ही पुंजून घेतले ते सगळं देव, कारण का आज आपली जत्रा नायकोबा देवाची आणि देव बिव पुंजले ते या ठिकाणी. आणि इथं दिवा बी लावलाय. तर हे आपले गिरजाप्पा हे नायकोबा देवाचं भगत, तर यांना भरपूर मान असतो मित्रांनो नायकोबा देवापाशी. तर ते आपलं नारळ बिरळ सोडून घेते, सोलून घेते ते. आप्पा नारळ सोलताय ना?
हा, नारळ सोडतो.
हा हा नायकोबा देवाची सांगा की थोडीफार माहिती आम्हाला.
नायकोबा देवाचा बारा महिन्यातून दोन वेळा उत्सव असतो.
बारा महिन्यात दोनदा उत्सव असतो.
दोनदा उत्सव, एक बा पौर्णिमेला सर्वांनी पौर्णिमेच्या टायमाला भंडारा असतो पालखी निघती करा नदी, निरा नदीची करा नदीची आंघोळ करते प देव.
हा, देवाला निराकारा नदीची आंघोळ घातली जाते.
हां, निराकराचा नि आंघोळ करते देवा. जाग्यावर आल्याच्या नंतर भंडारा दोन दिवस भंडारा असतो लागोपाठ.
हा, देवाचा
आणि त्याच्यानंतर भंडारा झाला की दिवाळी अमावस्या झाली की दिवाळी अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी छबिना असतो आणि तिसऱ्या दिवशी कापाकापी कमीत कमी दोन ते अडीच हजार बकरं पडतं. कोंबडे वेगळेच असतात, बकरी बरीच दोन अडीच हजार बक बकरी पडतात.
निसती देवाला दोन अडीच हजार निसती बकरीच पडतात.
नुसते देवालाच बकरी देवासाठी आणि कोंबडे वेगळंच, बकरी वेगळीच.
हा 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 हा
आणि पब्लिक पब्लिकही भरपूर जमतं आहे. आणि देवाचा असा की आमच्या देवाचा जिकडे तिकडे सूर्यापासून दर्व्यापर्यंत नाव गाजलेलं आहे नायकोबा देवाचं आणि महाराष्ट्रात गाजलेलं आहे.
हा हा महाराष्ट्रात संपूर्ण नाव गाजले.
आणि लोक सगळे आमचे म्हणजे नायकोबा देवाला मानतात आणि जिथून नाही तिथून महाराष्ट्रातनं लोक त्या नायकोबा देवापाशी येतात उत्सवासाठी.
हा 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 तर मित्रांनो, आप्पांनी आपल्याला थोडीशी माहिती सांगितली. तसंच आपलं धोंडीबा काका काका सुद्धा आले ते आपलं जत्रेला. तर काका, जत्रा आहे ना आज?
बोला. हो, जत्रा आहे आज.
मित्रांनो, हे आपलं माने पाहुणे आहेत, दाजी आपलं. दाजी, गाव कोणतं आपलं?
गोपगाव.
गोपगाव. गोपगावला शेरडा असतात ना तुमच्या?
हा, शेळ्या.
तर आपल्या दाजींच्या गोपगावला शेरडा असतात. दाजी सुद्धा आल्या ते जत्राला. तर आपल्या काकींच्या या ठिकाणी निवद चाललंय काकींचा. काकी, काय चाललंय?
निवद देवाला.
देवाला निवद बनवायचं चाललंय. पोळ्या बनवल्या होय?
नाही, पोळ्या नाही आधी असं निवद करून घ्यावं लागतात बारीक बारीक.
आधी देवाला निवद बनवायचं आणि मग पोळ्या बनवायच्या ना?
हा.
तर आपल्या देवाचं निवद मित्रांनो, हो का या ठिकाणी एवढं निवद बनवले आणि अजून बी आपलं निवद बनवायचा कार्यक्रम चालला या ठिकाणी. तर देवाला असं पोळ्यांच्या आधी निवद बनवून घ्यावं लागतात. मग हे आपलं गोडवं जेवण. आता इथं गुळवणी बी बनवली या ठिकाणी. काय बनवले आहे झाकण काढभर.
आमटी.
तर या ठिकाणी आमटी बनवली मित्रांनो. म्हणजे आपला गोडवा निवद आधी दाखवायचा आणि नंतर मग तिखटाचा.
ऐ.
तिखटाचा म्हणजे काय तर बकऱ्याचा. भाऊ, काय आज
आज नायकोबाची जत्रा आहे.
मागं बिरोबाची झाली, आज नायकोबाच्या.
हा.
तर आज मेंढरांना काय चारा चारला?
आज कांद्याची पात चारली, आज पावटा चारला.
हा, तर आपलं भाऊ मित्रांनो मेंढरा का होतं, तर मागच्या वेळेस बिरोबाची जत्रा झाली, यावेळेस आता नायकोबाची जत्रा आहे आपल्या. तर भाऊ सुद्धा आल्या ते देवापाशी पाया पडाय. या ठिकाणी मित्रांनो आपलं देव पुंजल्या ते. तर सगळेजण येऊन आता देवाच्या मस्तपैकी पाया बिया पडत्या ते.
ये ये या बा, नाही काय करायचं ये.
तर पाया पडते ते या ठिकाणी. असं भांडारा बिंडारा लावलं.
काका.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली पोळी एक तयार झाली आणि इथं आपल्या तव्यावरती पोळ्या बनवायचं चाललंय मस्तपैकी. आपली काकी बनवते पोळ्या.
मागच्या वेळेस मित्रांनो डायरेक्ट आपलं गोडवा निवद नव्हता, डायरेक्ट आपलं हे होतं, डायरेक्ट भाकरी बिकरी मटणाचंच होतं विषय.
बाई तिथले ताटली दे गुळवण्या घालाय. ते आहे अजून. हा
तर आपली एक पोळी झाली मित्रांनो तयार.
त्या गदाळ गुदाळ
किती पोळ्या बनवल्यात काकी आधी?
नाही तर आपलं हांडे बऱ्याच केल्यात ना.
बरेच केले ते.
प्यायला आता मोजीत नाही ना आपण.
आता काय असं मोजून चालणार नाही, आपलं डायरेक्ट भरपूर पोळ्या म्हणजे काय काय आपले पोळ्या खाणारे लोक पोळ्या खातात मित्रांनो. आज आपल्या नायकोबाची जत्रा आहे, बिरोबाची जत्राचं सांगा आम्हाला जरा व्हायचं.
आता नायकोबाची जत्रा देवाची धरली या, पण कुलदैवत देव बिरुबा आहे ना, तर बकर कापलं त्यांना नायकोबा देवाला, पण कुलदैवत देव बिरुबा आहे ना, तर त्याला आरती निवद करावा लागतो आणि मग नायकोबाच्या बकऱ्याचा आरती निवद होतो आणि ती जत्रा होती.
हम्म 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 हा
कुलदैवती देव बिरुबा असल्यामुळं तो
म्हणजे नायकोबाच्या शेजारी आपला बोर बिरोबा देव बी आज पुंजलाय ना?
हा पूजलाय ना, नारळ फोडावा लागतो, आरती पुजावं लागते, निवद द्यावा लागतो.
हा
नाही तर ते नायकोबाची जत्रा करायची म्हणलं ना मग बिरोदेव आपल्याला त्रास देणार आणि मग त्याला मान दिल्याशिवाय ते दुसऱ्या देवाला जेवण देत नसतो.
हा तर आपल्या हा हा तर आपल्या आप्पा गार लागतंय का?
लागतंय ना.
गार लागतंय, त्यामुळे आपला आप्पा बघा पॅकिंग मध्ये शर्टर बेटर घालून बसले ते.
हा.
आवरले का नाही पोळ्या?
हा आले थोडके आता दोन तीन राहिल्यात बा, नाही तर उरकलं सगळं आता.
आता दोन तीन पोळ्या म्हणजे आपलं थोडं दोन तीन पोळ्याचे पीठ राहिले मित्रांनो.
हा
तर आता पोळ्या आवा आवरल्या ते. आता आपलं तिखटाचा निवद म्हणजे आता तिखटाची तयारी करायची. गोडव्या आपलं गोडवं जेवण सगळं तयार आहे ना आता?
हा
गोडवं जेवण आपलं ओकेमध्ये तयार आहे मित्रांनो. ज्यांना आपलं mutton बिटन खायचं नाही त्यांच्यासाठी गोडवं जेवण. मित्रांनो मागच्या वेळेस आपल्या बिरोबाची जत्रा आपल्यातल्याच मंडळींनी केली होती तयार, पण आपला हे नायकोबा देव हा आपला पाहुणा देव आहे, या देवाला आपलं यांना मान असतो. तर हे आपलं भाई बोलावलं होतं दादांनी, तर त्यांना आपलं बकरं बिकरं कापायचं असं तोडून द्यायचा मान असतो. तर आता त्यांनी आपलं ठोकळा बिकळा सतोर बितोर आणलाय आणि त्याच्यावरतीच आपलं हे mutton बारीक करून देते ते आपल्याला. अशा पद्धतीने आपलं mutton बारीक बारीक तोडून बुगल्यामध्ये टाकते ते या ठिकाणी. असं एकदम बारीक बारीक करते ते. मित्रांनो आपलं गोडवं जेवण झालं तयार आणि मग आपलं आता mutton बिटन बनवायचे. तर मटणाला भाकरीशिवाय चव नाही, त्यामुळं मित्रांनो आपल्या तव्यावरती गावरान आपल्या बाजरीच्या भाकरी बनवायचं चालले आता. पोळ्या बिळ्या का की पोळ्या झाल्या ना बनवून?
हा पोळ्या झाल्या आता भाकरी करायच्या.
पोळ्या झाल्या बनवून आता आता भाकरी मटणासाठी चुलीला भरपूर हार पडलाय मित्रांनो, त्यामुळे आपल्या भाकरी पटापटा होते ते, पटापटा होते ते ना काके.
ठीक आहे झाली भाकरी. हा
आणि तवा चांगला तापल्यावर भाकरी पटापटा व्हायला मग ताण देत नाही का नाही?
नाही होतेच ना पटापटा भाकरी.
हा एकदम आपल्या पटापटा भाकरी होत्यात. तर या ठिकाणी आपल्या मस्तपैकी भाकरी चालले ते मित्रांनो. हे बघा मोठं लाकूड लावले म्हणजे आपला जाळ कायम जळत राहिलं पाहिजे, लाकडं सारखी सारखी घ्यायला नको आणि काय नको, त्यासाठी आपली एकदम अशी लाकडं लावून फटाफटा घ्यायचा आपला स्वयंपाक करून.
तर मग
काय चालले?
खोबरा टेचायचं चाललंय ना, देवाला नारळ आणलं होतं आणि त्याचं आता हे बारीक बारीक टिचून घ्यायचे मटणाच्या कालवणासाठी.
मटणाचं कालवण असं खोबरा बिबरा घातल्यावर मस्त होता.
हा मस्त होत.
तर आपली आई मस्तपैकी मित्रांनो कांदा तर चिरलाय आईने, आता खोबरा बी बारीक बारीक टिचून घेते या.
ठीक आहे, एवढा कांदा चिरून घेतला.
खोबरा बी बारीक बारीक टिचते आई या ठिकाणी. आई इकडं खोबरा टिचते, काकीच्या इकडं मस्तपैकी भाकरी चालली आहे आपल्या चुलीवरती. मित्रांनो हे आपलं बुगलंभर mutton मस्तपैकी आता तोडून बिडून झाले आणि आता हे एवढं आपलं सगळं mutton तोडले बारकं बारकं. आता आपल्याला बनवायचे वाड्यावरती जत्रेचं mutton. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो.
आता ह्यो कांदा टाकलाय बुगल्यात. आता ह्यो कांदा कोरडा भाजून घ्यायचा आहे असा. आणि कोरडा भाजला म्हणजे चांगला लाल तळतो.
हां, कांदा तळण्यासाठी आधी असा भाजून घ्यावा लागतो, म्हणजे कांदा कांदा बी चांगला लाल तळतो मित्रांनो.
आधी काय भाजून घ्यायचा.
तर आता हे कांदा असा भाजून घेते आपली आई
आता तिकडं कांदा कोरडा भाजूस तर कांदा कोरडा भाजूस तर ह्यात हळद कालवून घेते.
मटणाला.
हा मटणाला हळद कालवून घेते. हळद टाकून झाली. आता हे असं मीठ वरनं टाकून घेते.
तर मित्रांनो मटणात आपल्या हळद मीठ टाकले आईने बघा मस्तपैकी. आपली नायकोबाच्या जत्रेचं mutton आहे मित्रांनो हे. मागच्या वेळेस आपण जत्रा केली ती आपल्या बिरोबा देवाची होती, हे नायकोबाची. म्हणजे वर्षातनं दोन जत्रा असतात आपल्या. तर आपली आई mutton बनवते.
आता ह्यो कांदा कांदा भाजून झाला कोरडा कोरडा कांदा भाजून झाला. आता त्यात असं तेल टाकून घेते तळायला.
आता कांदा तळून घ्यायचा मित्रांनो. तर आपली आई आता कांद्याला मस्तपैकी तेल टाकले हो का, भाजून झाला आत्ताच. मगाशी आईने हळद आणि मीठ टाकलं होतं आपल्या मटणामध्ये, तर ते आता मस्तपैकी असं कालवून घ्यायचं सगळं हळदी मिठात, म्हणजे भरवून घ्यायचं सगळ्याला हळद मीठ लागलं पाहिजे आपल्या मटणाला. तर आई कालवून घेते ना असं मस्तपैकी.
हा असं कालवून घेतलं हळद मीठ सगळ्याला लागतं, मग चवदार लागतं.
हम्म, हळद मीठ सगळीकडे लागलं की mutton बी खायला चविष्ट लागतं.
हा मग अशी टिचून घेतलेला खोबरा आता या कांद्यात आणि तो खोबरा बी तळून घ्यायचा, म्हणजे का चांगला रस उतरतो कालवणाला.
चांगला खोबऱ्याचा रस उतरतो. आधी आपला कांदा तळला, नंतर टेचलेला खोबरा टाकला मित्रांनो. मग आपला कांदा आणि खोबरा असा मस्तपैकी तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. असं चांगलं तळून घेतलं की कालवणाला चांगला रस बीस येतो, म्हणजे तरी बिरी येते आणि चवीस लागतं कालवण आपलं. तर आई बनवते जत्राचं mutton.
आता हे mutton हळद मीठ लावलेलं mutton ते आता या बुगल्यात टाकून घ्यायचे.
परतलेल्या कांद्यात खोबऱ्यात
हा कांदा खोबरा परतलाय ते असं टाकून घेते.
आपलं मस्तपैकी mutton मित्रांनो हळदी मिठाने भरवून झालं. आणि आईने खोबरा कांदा आधी परतून घेतला, आता त्यात सगळं mutton टाकून घेते. mutton सुद्धा आपलं मस्तपैकी परतायचे आधी हळदी मिठाचं शिजवायचे आपल्याला.
मित्रांनो आपलं हळदी मिठाचं सगळं मटण बोगल्यात टाकून झाले आणि आता असं मस्तपैकी त्याला असं परतून घ्यायचे आपलं. असं आता सगळे खाली आपला कांदा खोबरा तळला होता तेव्हा असा मस्तपैकी मटणात परतायचं आहे आपल्या ह्या हळदी मिठाचं मटण तयार करायचं आपल्याला आधी.
आण झाकण ठेवाय आता.
आपलं आता हे तेलातच मटण जरा वाफालते, अजून परात बिरात ठेवायची, त्याला शिजवायचे मस्तपैकी. आपलं हे हळदी मिठाचं मटण आधी चांगलं खमंग शिजवून घ्यायची,
लय हिडू काढा. आता हे मटण जवळ हळदी मिठाच्या पाण्यात शिजतंय तवर अख्खं शिजवून म्हणलं तरी घ्यायचं. पाण्याची गरज लागली तरच पाणी वतायचं, नुसतं तेलातच शिजवायचं.
नाही तर तेलातच शिजवायचा.
लागली गरज तर वतायचं थोडस.
हा तर मित्रांनो आधी आपलं भरपूर तेल टाकलेलं आणि नुसतं तेलात आपलं मटण शिजवायचं, म्हणजे तेलात हा हळदी मिठाने मटणाला हळदी मिठाने मटणाला अंगचं पाणी म्हणजे असंच पाणी सुटतं.
पाणी सुटतं हळदीने मिठाने ह्याला, ह्याला आमचंच पाणी सुटतं.
तर जर पाण्याचे आपल्याला वाटलं बाबा हे करपू शकतं, पाण्याची गरज आहे याला, तरच आपलं वर परातीत ठेवलेलं पाणी टाकायचं, नाही तर आपलं तेलातच मटण एकदम झणझणीत शिजवून घ्यायचं मित्रांनो. नो हे आपलं हळदी मिठाचं मटण आता सगळं परतून झाले, कांदा बिंदा सगळं मटण बी परतून झाले. आता ह्याला मस्तपैकी आता परात ठेवून शिजवायचे. तर असं आपलं आता मटण वाफालतंय मस्तपैकी. तर का असं वर परातीत पाणी ठेवायला लागतं मित्रांनो, म्हणजे आपल्या मटणाला असं गरम गरम पाणीच टाकायला लागतं. आणि मग या खालच्या मटणाच्या वाफणीच हे पाणी जरा कोमट कोमट होतं आणि कोमट कोमट झालेलंच पाणी मटणात टाकून घेतो आपण. जाळ बघा मित्रांनो, एकदम दणक्या जाळ लावलाय, लगेच शिजल मटण आपलं कवळे. नो मागाशी आपलं मटण शिजायला टाकलं होतं हळदी मिठाचं, तर आता हे खाली करापलं बिरापलंय का काय, जाळ मित्रांनो एकदम दणक्या लागलाय, त्यामुळं हे आपलं करापलं बिरापलं का काय असं मटण खाली चिकटतं ना जास्त जाळाने, त्याला मग हळद बिळद आहे, हळद बिळद जास्त आहे ना, त्यामुळं हे चिकटं नाही जास्त असल्यामुळं,
जास्ती हळद मीठ भरपूर लागते, मग चिकटत नाही ते खाली.
हा म्हणजे करपत बिरपत नाही असंच.
हम्म नाही तर कमी सरस घातलं ना करपत.
हम्म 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 हम्म.
त्याला असं चांगलं परतू परतू घ्यायचं.
आता आपल्या कांद्यात आणि हळदी मिठात चांगलं वाफारलंय मटण हा.
हम्म वापरूनच घ्यायला लागतं, तवा चांगलं लागतं.
हम्म. नो मटणातलं जरा व्हायचं पाणी संपलंच होतं, मग आपलं परातीत जरा वर ठेवलेलं कोमाट झालेलं पाणी टाकून घेतले आता. असं म्हणजे हळदी मिठाचा रस्सा आपल्या मटणाचा करायचा आहे, रस्स्याला तर पाणी बिणी लागणार, तर वर ठेवलेलं पाणी आता घेतले मटणात टाकून. तर मित्रांनो आपलं mutton शिजलंय का बघायचे, शिजलंय काय
हे काय शिजलं, हे काय शिजलंय तुटतंय.
तोटतंय म्हणजे शिजलंय मित्रांनो mutton आता शिजले. आता आपल्याला मस्तपैकी तिखट रस्सा बिस्सा बनवायचा एक नंबर.
या ठिकाणी आपलं mutton शिजत आले आणि आपल्या काकीच्या इकडं भाकरी. काकी बऱ्याच भाकरी बनवल्या ना आता, बऱ्याच भाकरी बनवल्या ते काकीने या ठिकाणी.
हा
आणि आपलं आता mutton बी शिजत आलं या ठिकाणी. असं चांगल्या उकळ्या फेट फुटल्या ते हळदी मिठाच्या मटणाला मस्तपैकी उकाळते, म्हणजे आता थोड्याच वेळात शिजणार आहे.
आता हे निवत काढून घेते ना.
mutton शिजले, आता देवाचा निवद.
हा आता हे निवत काढायचा आणि मग आणि मग तिखटाचा रस्सा काढला की टाकायचा.
हम्म हा रसा बी टाकायचा नंतर. तर हा आपला देवाचा निवद मित्रांनो आई काढून घेते या. आता आपलं mutton शिजलंय या ठिकाणी, mutton शिजलंय. आता हे देवाचा निवद. आणि मित्रांनो आपल्या नायकोबा देवाचा निवद काढलेला आहे आईने. तर आता हा असा निवद एवढाच निवद नाही मित्रांनो, रसा बी काढवायचा आहे. आणि रसा काढल्यानंतर आपला रसा बी टाकायला लागतो, तिखटाचा रसा. तर आपल्या देवाचा निवद म्हणजे सत्तर टक्केपेक्षा जास्त आपला निवद सगळा ओके झाला आहे. फक्त आता रसा टाकणे बाकी आहे त्यात. आता आपलं शिजलेलं mutton सगळं ह्या दुसऱ्या बोगल्यात काढून घेतलंय मित्रांनो आईने. तर आपलं आता रसा बनवायचा याचा आपल्याला रस्सा मस्तपैकी.
आता तेल टाकून घ्यायचं या मसाला ती तळायला.
तर रस्सा बनवायचा आहे ना तिखटाचा.
हा आता तिखटाच्या रश्याला तेल आणि ती टाकून घ्यायचंय.
तर याच बोगल्यात मित्रांनो आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आधी आपलं mutton शिजवून झालं, शिजलेलं mutton काढून घेतले आणि आता आपल्याला तिखटाचा रस्सा बनवायचा आहे मस्तपैकी.
आता एवढं वाटीभर पीठ तळून घ्यायचे
ह्या ह्याच्यात तेलात
ह्याच्यात तेलात बाजरीचं पीठ वाटीभर तळून घ्यायचे लय.
बाजरीच्या पिठाने चांगली चव येते ना, कालवण बी घट होता.
हा हा
तर मित्रांनो असं मस्तपैकी आपलं तेलात पीठ तळून घेते आई.
आता हे कांदा मसाला टाकून घ्यायचा आहे.
कांदा लसूण मसाला आपला,
हा ही मिरची पावडर,
मिरची पावडर मित्रांनो आपली आई टाकते मिरची पावडर. आता हे सगळं मसाले बी मस्तपैकी तळून घ्यायचे या.
धना पावडर,
धना पावडर जरा,
धनगरी मसाला, घरचा मसाला.
धनगरवाड्यावरचा धनगरी मसाला मित्रांनो आपला घरगुती बनवलेला मसाला वाटीवर टाकलाय. आणि आता ह्या सगळ्या मसाल्यांची मस्तपैकी ग्रेव्ही बनवायची आपल्याला. सगळं मसाला बिसाला तळून घ्यायची. असं तेलात आपलं पीठ सगळं मसालं याची चांगली ग्रेव्ही बनवून घ्यायची. अशी मस्तपैकी ग्रेव्ही करायची याची तयार.
असं मसाला चांगलं सगळं टाकून झालं. आता हे चांगलं असं तळून घ्यायचे.
चांगलं परतायचं मसाल्यांना मित्रांनो, सगळं मसाल्यांची ग्रेव्ही बनवायची मस्तपैकी.
हा
आता रसा बनवायचा आहे मित्रांनो या मसाल्यांचा, एक नंबर रसा बनवायचा आहे वाड्यावरचा गावरान.
मित्रांनो आपला आता रस्सा मस्तपैकी हे तिखट रस्सा आता थोड्याच वेळात उकळेल. आईने भरपूर जाळ लावलाय बघल्याला. आपला रस्सा तयार होतोय आता, हे वाड्यावरचा रस्सा. मित्रांनो आपला फायनली रस्सा उकळलेला आहे, म्हणजे आपलं जेवण सगळं तयार झालेलं आहे.
अरे निवद आला म्हणजे हे तपलं पोरग झोपायला.
आता आपल्याला निवद दाखवायचा आहे देवाला, की रस्सा बिस्सा घ्यायचा आहे काढून जरा निवदाला.
झालं आता सगळं तयार झालं. आता हे देवाला नैवेद्य दाखवायचा.
मग देवाला निवद दाखवलं की सगळं मान्यता माणसं बसवायची.
हा सगळं मान्यता होती. देवाला नैवेद्य दाखवला की सगळं मान्यता झालं. आता हे माझं लोक जेवाय बसवायची. जेवण जेवण झालं की मग झालं हो सगळं.
मित्रांनो हे आपले नायकोबा देवाचे मानाचे मानकरी आहेत. तर ते आता आपले देवाला निवद तयार झालाय, हा निवद दाखवून घेते ते देवाला. मित्रांनो ही आपली वाड्यावरची स्पेशल गावरान बकऱ्याची mutton thali. तर मित्रांनो ही आपली बाजरीची भाकर आहे. या ठिकाणी आपला धनगर वाड्यावरती बनवलेला धनगरी रस्सा, हे आपलं मस्तपैकी mutton आहे. आणि ही आळणी mutton बिटन याची वाटी भरली, कांदा लिंबू. तर आता आपण आपल्या आप्पांना विचारू आपली धनगरी mutton thali कशी काय झाली ती. आप्पा जेवण कसं काय झाले?
एक नंबर झाले बाबा,
धनगर वाड्यावरचं mutton कसं झाले?
एक नंबर धनगरवाड्यावर mutton झाले, लय चवीस लागतंय.
खायला चांगलं लागतंय का? चवीस लागते.
हा.
मित्रांनो आपले वाड्यावर नायकोबा देवाची जत्रा केली. जत्रेचं जेवण सर्वांना आता जेवायला वाढलेलं आहे मित्रांनो. आता जरा लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं नीट दिसत नाही, तरी पण मित्रांनो आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.